आता गांजाची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्यांची गय नाही. कराडला गुन्हे प्रकटीकरण शाखेची धडक कारवाई. दीड किलो गांजासह एक लाखांची दुचाकी जप्त, दोन आरोपींना घेतले ताब्यात. यापुढेही कारवाई अशीच सुरू राहणार. कराड डीबी शाखेने अंमली पदार्थ तस्कर विरोधी कारवाईची मोहीम तीव्र केली असून डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे व डीबी पथकातील सर्व अंमलदार यांनी मंडई परिसरात अचानक कोम्बिंग ऑपरेशन राबवून सराईत गुन्हेगारांच्या घराची झडती घेतली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार गणेश वायदंडे व संदीप बडेकर उर्फ बारक्या हे यामा आर एक्स हंड्रेड गाडीवरून बेकायदेशीर गांजाची वाहतूक करताना मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या कब्जातून सुमारे दीड किलो गांजा व एक लाख रुपयांची गाडी जप्त करण्यात आली. सदर कारवाईत गणेश वायदंडे व संदीप बडेकर उर्फ बारक्या यांना ताब्यात घेण्यात आले आहे. याबरोबरच वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मचले व राजू डांगे यांच्या पथकाने मंडई परिसरात नाकाबंदी व कोम्बिंग ऑपरेशन राबवून संयुक्त कारवाई करत दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या चार इसमांवर कारवाई केली. मोटार वाहन कायद्याखाली चार जणांवर कारवाई करून वीस हजार दोनशे रुपये दंड वसूल करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मचले, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, प्रवीण जाधव, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, पोलीस हवालदार शशी काळे, पोलीस नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, पोलीस अंमलदार महेश शिंदे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, सोनाली पिसाळ यांनी केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.